जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
आपण आता ज्या विहिरीमध्ये आहोत त्या विहिरीच्या बुडामध्ये तुम्हाला गवत दिसतंय बघा.
हो हो हो.
याचा अर्थ या विहिरीला पाणी काहीच नव्हतं, बरोबर? आणि आज घडीला नाही म्हटलं तर एक किती फूट पाणी असेल भाऊ इथं?
असेल की 10-12 फूट असेल.
10-12 फूट असेल. कशाच्या कारणाने?
जलताराचा चमत्कार आहे हा, कारण 8 दिवसापूर्वी याच क्षेत्रामध्ये आमचे उपसरपंच साहेब आहेत, सरपंच आहेत, आम्हीच उद्घाटन केलं इथं. कारण हा एक फार होतकरू आणि प्रयोगशील शेतकरी आहे.
हा हो
अगोदर ते आम्ही या गावात आलो, सुरेशजी, आम्ही सगळेजण, त्यांनी आम्हाला इथं आणलं, म्हणलं आपल्याला इथंच जलताराचं उद्घाटन करायचं आहे.
हो.
त्या शेतकऱ्यांना मी घेऊन बसलो, त्यांना समजून सांगितलं, त्या माणसानं आमच्या प्रत्येक शब्दाला आदर दिला आणि म्हणला, सर तुम्ही फक्त स्लोप काढा आणि तुम्ही किती खड्डे करायचे इथं तितके करा, आपला पॅटर्न तर सरळ आहे, एकरामध्ये एक खड्डा.
हो बर, एक खड्डा.
मी त्यांना सांगत होतो, मी स्वतः पाहिलं होतं त्या दिवशी कोरडी ठण ही विहीर होती, खालची विहीर कोरडी ठण होती. आणि उपसरपंच तुम्ही सांगतायत या विहिरीला त्या दिवशी पाणी होतं का? इकडं सांगा.
नव्हतं नव्हतं.
विहिरीला पाणी नव्हतं.
अजिबात नाही ना. आज हे जे दिसतंय हे एका पावसात जलतारानं आलेलं पाणी आहे ना.
आणि नाही सर सर हे तर
जलतारा.
सर हे तर सर ते सांगतातच आहे, पण आपण शेतकरी आहोत. शेतकऱ्याच्या विहिरीमधलं जे गवत आहे ना सर, ते तुम्ही कॅमेऱ्यामधून दाखवायचा प्रयत्न आहे, दिसत असेल तर तुमच्या लक्षात येईल की या विहिरीत गवत उगलेलं आहे.
हो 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 हो.
याचा अर्थ या विहिरीला पाणी किती असेल?
हां, तर मग इथं आम्ही 35 जलताराचे शोषखड्डे केले, दगडानं भरून घेतले. मध्यंतरी 1-2 दिवस हलके हलके पाऊस पडले, कारण हा माळरान आहे, इथं पडलेला पाऊस ताबडतोब वाहायला लागतो.
हो हो बरोबर.
आणि चमत्कार बघा, ते वाहणारं पाणी पूर्ण जलताराच्या शोषखड्ड्यामधून नरसाळं लावल्यासारखं जमिनीच्या पोटात गेलं.
हो
म्हणजे 35 एकरमध्ये त्या पावसात पडलेलं काय आपल्याजवळ मोजमाप नाही आहे, पण लाखो लिटर पाणी जे वाहून जाणार होतं ते या 35 एकरच्या जमिनीच्या भूगर्भामध्ये गेलं.
बरोबर
मी नेहमी सांगतो दीपक भाऊ की आपल्या ह्या सगळ्या धरणी मातेचा पिण्याचा साठा आणि आपल्याला जगवण्याचा साठा जमिनीच्या भूगर्भात आहे.
बरोबर. हो.
जसं आपल्या घरामध्ये आपण पिण्याच्या पाण्यासाठी माठ आणि डेऱ्याचा रांजणाचा उपयोग करतो, सकाळी भरून ठेवावं लागतं, मग दिवसभर पितो. सांडा पांड्याला साठी आपल्याला सिंटेकच्या टाकीत भरावं लागतं, हौदात भरावं लागतं. उपसरपंच असं समजा की एखाद दिवशी आपण सगळंच पाणी भरायचं विसरून गेलो आणि पाणीच आलं नाही, तर त्या दिवशी प्यायला पाणी भेटणार नाही, आंघोळीला भेटणार नाही. माझं म्हणणं तेच आहे शेतकरी मित्रांना की आता जागे व्हा. इतका सोपा हा प्रोग्राम आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर प्रत्येक एकरामध्ये उताराच्या ठिकाणी 4x4 6 फुटाचा शोषखड्डा करा, JCB मशीनच्या माध्यमातून करता येतो. आणि त्यात विहिरीचे निघालेले दगड असतील किंवा माळरानावरचे दगड असतील, कोणताही दगड भरून घ्या. दगड का भरायचा आहे? ती मातीवर राहील आणि दगडाच्या सांधीतून पाणी खाली जाईल या पद्धतीनं. आणि त्याचं मेंटेनन्स कसं करायचं हे पण मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चमत्कार सांगतो, आज हे सगळे लोक आश्चर्यचकित झाले ना, मानलं ना तुम्ही जलतारामुळे हे झाले म्हणून? आणि जर आपल्या पूर्ण गावात झालं तर तुम्ही बागायतदार होणार का नाही होणार?
जलतारामुळे झालं. पूर्ण गाव बागायतदार व्हायचे.
100%.
100% काय अडचण नाही.
यस.
विशेष म्हणजे
तर हा चमत्कार आहे हा.
35 एकरामधलं एक थेंबही वाहून गेला नाही आणि एका पावसामध्ये 15-15 फूट विहिरीला पाणी आणि आणखीन तर 4 महिन्याचा पावसाळा जायचा राहिला आहे. काय चमत्कार घडणार आहे आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद आहे की त्यांनी आता उन्हाळ्यातल्या पिकाचं प्लॅनिंग केलं केलं ना मामा?
हो.
यस.
भाऊ, एवढ्या लवकर एवढ्या कमी पावसात पाणी आलं असतं का?
नाही ना, पाणी म्हणजे पाऊस पडलं तर पाणी सगळं खालीच जात होतं
नाही आलं असतं.
खाली जाते निघून.
ना, त्याच्यामुळं आता काय खड्डे घेतल्यामुळं आणि तुम्हाला दिसतंय का कुठं पाण्याचा एक थेंब देखील नाही, पण विहिरीला पाणी तर वर येते.
बरोबर. विषय म्हणजे तुम्ही खाली जमीन बघा, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कळेल की इथं गवतही उगलेलं नाही, याचा अर्थ पहिला पाऊस होता. अजून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न, इथं ढेकळंही अजून तशीच असतील, म्हणजे याचा अर्थ किती पाणी पडला यातून तुम्हाला हे लक्षात येतं. बाकी एका विहिरीचं पाणी भोर आहे, एका विहिरीचं पाणी नितळ शाळ, याचं कारण असं की या विहिरीच्या आजूबाजूला जवळ गड्डे नाहीत तर लांब लांब गड्डे आहेत. त्या कारणानं जे काही याचं पाणी आहे हे एकदम काळं भोर जे आपण स्वच्छ पाणी पिण्यासारखं असं या विहिरीचं आहे. मग जेणेकरून
दीपक भाऊ, मला परत एक गोष्ट सांगायची आहे शेतकऱ्यांना की बऱ्याच जणांचे मला प्रश्न आलेले आहेत की सर विहिरीच्या बाजूला खड्डे घ्यावेत का, बोरच्या बाजूला खड्डे घ्यावेत का?
हो हो,
माझं त्यांना सांगणं आहे की तुमच्याकडं जर 30-35 एकर, 4 एकर, 5 एकर, 10 एकरचं क्षेत्र असेल तर असा कुठलाही मान नाही आहे की विहिरीच्या बाजूला घ्या म्हणून. एक सोपं टेक्निक आहे. आज तुम्ही या विहिरीला जे काळं भोर पाणी पाहतायत त्याच्या पाठीमागचं रहस्य काय माहिती आहे? या 35 एकरवर उताराच्या कोपऱ्याला आम्ही गड्डे घेतलेले आहेत, तर त्यातून पाणी जमिनीत गेलं आणि ते पूर्ण फिल्टर होऊन विहिरीत आलेलं आहे, म्हणून काळं भोर पाणी आहे. म्हणून मला शेतकरी मित्राला सांगायचं आहे की पूर्ण वाहून जाणाऱ्या उताराच्या कोपऱ्याला पाण्याला आपल्याला खड्डे घ्यायचे, तर मग ते तुमच्या पूर्ण परिक्षेत्रात घ्या आणि विहीर एका कोपऱ्याला असू द्या, ॲटोमॅटिकली तुमच्या बोरचं पाणी वाढेल, विहिरीचं पाणी वाढेल. म्हणून ही शंका कुशंका अजिबात घेऊच नका. म्हणून हे पण मला तुम्हाला शेतकरी मित्रांना सांगायचं आहे. सर एकंदरीत पाहता दीपकजी, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि त्याला मोठं करून पाहिलं तर मोठाल्या पण गोष्टी आहेत. पण एकच गोष्ट सांगतो शेतकऱ्यांना की जलतारा हा शेतकऱ्यांच्या हृदयात जाणारा, आपलासा वाटणारा, सहजतेनं पूर्णपणे सरळतेनं आम्ही निर्माण केलेला हा एक प्रकल्प आहे की ज्याच्या माध्यमातून अत्यंत कमी वेळेमध्ये शेतकऱ्याला पाहिजे ते पाणी मिळणार आहे. परत तुम्हाला सांगतोय की इथं हे मामा सांगतायत आत्ता की कितीही पाऊस पडू द्या, 4 घंट्याला वापसा व्हायला लागली, रान कोरडं ठाणे. म्हणजे एकीकडं जमिनीत पाण्याचा साठा वाढायला आहे, दुसरीकडं निचरा व्हायला लागला आहे, वापसा व्हायला लागली आहे, ओलावा टिकून राहायला लागलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी जेवढ्या काही तांत्रिक आणि पाहिजे असलेल्या गोष्टी आहेत तेवढ्या सगळ्या जलताराने दिलेल्या आहेत.
नक्कीच. भाऊ या जरा इकडं, तुमचं एकदा नाव सांगा.
माझं नाव दशरथ सीताराम धायगुडे.
भाऊ, तुमच्या गळ्यामध्ये माळ पण आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर.
तुम्ही ह्या गावचे आहात.
हो,
आम्ही जालन्यावरून साताऱ्याला आलो आहे, म्हणजे आमचा आणि तुमचा संबंध काहीच नाही आहे.
बरोबर. काहीच नाही,
आपण तुम्ही दोघाला एकमेकाला पाहिलेलं पण नाही.
पाहिलेलं सुद्धा.
तर एक खरी खरी गोष्ट मला सांगायची, या विहिरीला पाणी किती होतं आणि आता किती वाढलं?
या विहिरीला पहिली काय 5 मिनटं सुद्धा मोटर चालत नव्हती, पण आता काय 2 तास म्हणजे तर मोटर चालू शकते.
बरं, एकाच पावसात आलं,
एकाच पावसाच तसा नाही ना, पण खड्डे घेतल्यामुळं थोडं विहिरीला पाणी वाढले 100%.
पाणी लगेच जिरलं, पहिल्याच पावसात पाणी जिरून तुमच्या आलं.
पहिल्याच पावसात जिरले.
बरं, याच्या अगोदर जे पाणी वाहून जात होतं ते किती वेळा पावसानंतर तुम्हाला पाणी येत होतं?
ज्यावेळेस फुल पाऊस होईल त्यावेळेस विहिरीला पाणी वाढायचं, वाहून पाऊस होईल तेव्हा.
वाहून झाल्यावर. यांचं हेच वक्तव्य अगोदरच्या व्हिडिओत त्यांच्या विहिरीत सुद्धा दाखवलेलं आहे आणि हे सुद्धा दाखवलेलं आहे. याचं कारण असं की जलतारा टीम कामच असं करते की एकही नवा कोरा रुपयासुद्धा न घेता शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन उन्हातानाचं पूर्ण मेमध्ये त्यांनी हे काम केलेलं आहे. आणि सर्व टीम जवळजवळ नाही म्हटलं तर सर पूर्ण टीम किती जणांची आपली?
आमची टीम जवळपास 100 लोकांची टीम आहे.
100 लोकांची टीम, जवळजवळ 50 ते 60 JCB, एवढा हा सगळा त्यांचा मोठा तगडा असा हा संसार, ते पूर्ण दुसऱ्याचा संसार कसा, शेतकऱ्याचा संसार कसा फुलल यासाठी ते वापरतात. आणि आपण कमीत कमी आपण जर बघत असाल तर नक्कीच आपल्या शेतामध्ये सुद्धा जवळजवळ 10-15 मिनिटामध्ये सगळं पूर्ण जलतारा प्रकल्प पूर्ण होतो. तर यांना एक आपण चांगलं काम करताय म्हणून एक लाईक न करण्यापेक्षा तिथं तुम्ही जलतारा करा, असंच पाणी तुमच्यासुद्धा विहिरीला नक्कीच येईल, ही यातून आपल्याला ग्वाही मिळते. तर अगोदर जलताराचे सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत, कसं बनवायचा तेही टाकलेलं आहे, तो नक्कीच तुम्ही बघा. अजून चर्चेमधून काही राहिला असेल तर तोही प्रश्न टाकायला हरकत नाही. तर सर फार चांगली माहिती दिली या व्हिडिओमध्ये, त्याबद्दल धन्यवाद. भाऊ राम राम. राम राम.
राम राम.